बऱ्याच गोष्टी उघडकीस आलेल्या आहेत अगदी मी परवा ठाण्याला गेलो होतो आणि मी आणि राज आमच्या उमेदवारांना सुद्धा कोटी कोटींची ऑफर करून त्यांची उमेदवारी मागे घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आला म्हणजे सगळ्या साम दाम दंड भेद एवढी खा खा कशासाठी सुटले यांना का एवढी तुम्हाला ही महापालिकेची निवडणूक नगरपरिषदेच्या निवडणुका तुम म्हणजे मला असं वाटतं की यांच्याकडे महायुतीकडे कर्तृत्व तो काही नाहीये म्हणून वाटेल ते करा तिकडे गणेश नायकांकडे त्यांचं मतदान केंद्रच फरार झालं म्हणजे टांगा आहे कि नाही जागेवर मला माहीत नाही पण मतदान केंद्र फरार त्यांच्या टांगा दुखल्या फिरून फिरून या मतदान केंद्र गेले इकडे नाही त्या मतदान केंद्रात चार तास लागले त्यांना म्हणजे हे मंत्र्याची हालत आहे टांगा दुखल्या केंद्र फरार टांगा पलटा नाही पलटी नाही झालं पण त्यांच्या खेट्या घालून टांगा दुखल्या आता ते आता डोकं डोक्यावर हात मारावा की पाय चिपत बसावे हा गणेश नायकांना पुढचा प्रश्न असेल पण ह्या सगळ्या गोष्टीवरती इलाज करत असेल तर मला असं वाटतं निवडणूक आयुक्तांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे कारण हे बसल्या जागी फुकटचा जनतेचा पैसा खातायत आणि सत्ताधाऱ्यांची लाचारी करतायत असंच मला नायलाजांनी इला, ना म्हणावं लागतं आता मी सांगितलं की ते काय त्याचं नाव दे, देवेंद्र रवींद्र रवींद्रच्या च्या नाव बाईचा फोटो ते काय मग त्यांचं त्यांची ओळखच पुसरेन तिकडे गणेश नायकांचं मतदान केंद्र फरार आहे अनेक ठिकाणी काय काय ठिकाणी म्हणजे ठाण्यामध्ये मला अशी तक्रार आली की तिकडे कोणी मार्गदर्शन करायलाच नाहीये कोणाचं मतदान कुठे आहे त्याच्यानंतर आता मी तुमचीच बातमी दाखवली ना की सरळ भाजपच्या उमेदवारांच्या नावाच्या पाठ्या तिकडे केंद्रामध्ये त्याच्यावरती काय उत्तर त्यांचं सर्वच ठिकाणी सर्वात जास्त पाहायला मिळाला काही ठिकाणी मतदारांचे नाव मिळत नाहीयेत काही ठिकाणी भूट मिळत नाहीत कुठं मतदान मागच्या वेळी तिथं मतदान केलं होतं तिथं मतदान दुसरीकडे झालेलं आहे हा गोंधळ सर्वात जास्त यावेळी जास्त पाहतो नाही हा लोकशाहीचा खून करण्याचा प्रकार आहे म्हणजे ह्यांना मोदींना जे वन नेशन वन इलेक्शन पाहिजे ते एवढ्याचसाठी पाहिजे की एका वेळेला सगळीकडे गोंधळ घालून काही वाटेल ते करा पण सत्ता काबीज करा आणि तुम्ही जे म्हणालात ना की या निवडणुकीत ती चढती बाजवी आहे लोकसभेच्या वेळेला कळलं विधानसभेच्या वेळेला आणखीन कळलं त्याच्यानंतर दुबार मतदारांच्या आम्ही गठ्ठेच्या गठ्ठे हे त्यांना दिले त्याच्यानंतरही आज देखील काही ठिकाणी दुबार नोंदणींची नावं नावं आमच्या लक्षात येत आहेत काही ठिकाणी या ओळख बदलांचा आहे काहींची मतदान केंद्र गायब शाही पुसली जाते ही शाही ची शाही नाही लोकशाही पुसली जाते काय शाही पुसायचा

मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपचे इतर नेते आणि शिंदेचे शिवसेनेचे सुंदर शिंदेचे शिवसेना हा बरं ते तर त्यांच्या सगळ्यांच्या नेत्यांचं असं म्हणणं की कालपासून तुम्ही दोघेही म्हणजे तुम्ही आणि राज ठाकरे हे दोघेही जो सूर लावताय तो पराभवाची मानसिकता दिसते तुमचा पराभव होतोय पराभव नाही त्यांचं त्यांचं कुभांड जे आहे ते आम्ही फोडतोय नाहीतर आम्ही एवढे ताट मानेने त्यांच्यासमोर उभे राहिलोच नसतो त्यांचा जो काही एकूण दरोडा घालण्याचा प्रयत्न आहे तो आम्ही वेळोवेळी लोकांसमोर आणतो आहोत मग ते दुबार मतदार असेल धान दपटचे असेल पैसे त्यांचीच लोक पकडल्यात त्यांनी एकमेकांची लोक पकडल्यात त्यांच्या त्यांच्या पराभवाची कारण कारण ते हारलेले आहेत देवेंद्र फडणवीस आणि त्यांची सगळी चोर कंपनी आहे ती हारलेली आहे हारलेल्या मानसिकतेमुळे त्यांना हे असले गैरप्रकार करावे लागतात नाहीतर जा ना लोकांसमोर जसे आम्ही जातो तसे

मी जे म्हटलं ना की संविधान म्हणते मतदान करा निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा असा प्रकार आहे म्हणजे हा संविधान विरोधी निवडणूक आयोग आहे त्याच्यामुळे आयुक्तांवरती तर कारवाई झालीच पाहिजे आणि त्यांचा त्यांचा संपूर्ण स्टाफ हा रोज काय करतो ह्याचा आता छडा लावावा लागेल कारण बसल्या जागी पगार खाताय त्यांच्या कार्यालयात आता राजकीय पक्षांचे प्रतिनिधी नाही तर आम्हाला ठेवावे लागतील आणि तुमचा रोजचा लेखाजोगाल जनते पुढे आणावा लागेल आज काय केलं नुसते बसतायत काय करतायत एवढ्या वर्षानंतर सुद्धा एवढे दिवस होऊन होऊन सुद्धा तुमच्याकडे चाली नोंदणी नाहीये मतदारांची कोर्ट वगैरे आजचं काय करायचं कारण हा प्रश्न त्यांना काय माहिती की पुढे काय कोर्टात जा कोर्टात गेले की चार पाच वर्ष चालू आहे आपलं तो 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 ते मी पूर्ण आयोग म्हणतोय जर याच्यात आयुक्तांची जबाबदारी असेल तर आयुक्तांवरती पण झाली पाहिजे असेल ते जे आयोग असतील आयुक्त असतील त्या आयुक्त आयुक्तालयाची माणसं असतील जे कोणी असतील मग त्याच्यात महापालिका आयुक्त असतील तर त्यांच्यावर सुद्धा निवडणूक आयुक्त असतील तर त्यांच्यावर सुद्धा या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे कारण तुम्ही लोकशाही मानतात

वॉशिंग मशीन समजू शकतो ते भाजपचं आहेच <coughs> <तो coughs> मिक्सर पण वाटले हो मिक्सर पण वाटले सगळ्या सगळ्या भ्रष्टाचारांना मिक्सर मध्ये टाकून मिक्स करतात आहेत भाजपमध्ये <coughs> त्याच्यामुळे त्यांनी मिक्सर पण वाटले <coughs> <coughs> पण मिक्सर जरी वाटले वॉशिंग मशीन जरी वाटली तरी जनता शून्य आहे ते हे सगळे खडे आपल्या तांदळातले ते उचलून फेकल्याशिवाय राहणार नाही <coughs> झोपेच आहे मी पण आता पुसून बघणार आहे शहीद पण एक आहे मी काय दुबार मतदान एक तर माझं कुठे नाव नाहीये त्याच्यामुळे दुबार मतदान मतदान करायला जात नाही हा प्रश्न गंभीर आहे तो गांभीर्याने घेतला पाहिजे टी व्ही चॅनेलवरती सुद्धा काही रिपोर्टर मला त्यांना खास धन्यवाद द्यायचे की ते स्वतः डेमो देत आहेत देमो नेत शाही पुस्त्याच आणि हे एवढं जर का ढळढळीत सत्य बोटावची शाही जाते हे सत्य देवेंद्र फडणवीस आणि आयुक्त किंवा निवडणूक आयोग नाकारत असेल म्हणजे मिली बघत आहे ठीक आहे चला तरी सुद्धा मी तरी सुद्धा मी तरी शायद ये पहला चुनाव है जिसमें बहुत सारी शिकायतें आ रही है मतदान के बाद जो इंक लगाई जाती है तुरंत वो निकल जा सकती निकाली जा सकती है ये तो गंभीर है और ये मुझे कुछ फोन भी आए और आपके टीवी चैनल पर मैंने देखा भी इसका मतलब ये है चुनाव आयोग और अगर मैं आरोप लगाऊ सत्ताधारी पक्ष है उनकी मिली भगत है बहुत सारे मतदाता ऐसे हैं कि उन, उनका नाम उनको ढूंढना पड़ रहा है किस मतदान यादी मतदान यादी में है और स्वयं गणेश नाइक जिन्होंने कहा था कि टांगा पल्टी घोड़ा फरार का है तो उनका मतदान केंद्र ही फरार हुआ है तो ये बहुत सारी गड़बड़ी इस बार दिखाई दे रही है और अभी अभी मैंने एक प्रा, अ, लेटर प्राप्त हुआ है हाँ ये देखो सैनिटाइजर ये ये बांद्रा बांद्रा में हुआ है अभी आपको आपको ये इतना दिखाई नहीं देगा लेकिन वो क्या सैनिटाइजर नेल पॉलिश रिमूवर तो चुनाव आयोग ने क्या एजेंसी लिए सैनिटाइजर और नेल पॉलिश रिमोव की तो ये तो सीधा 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 लोकशाही की हत्या हो रही है तो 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 और दूसरी बात वो जो लेटर है पोस्टल वोट उसकी पेटी भी आज खोलने जा रहे तो ये सारी बातें देखे तो मुझे ऐसा लगता है कि चुनाव कमिश्नर जो है आयुक्त जो है उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए और वो किस लिए पैसा ले रहे पगार क्यों ले रहे हो सैलरी क्यों ले रहे रोज इतने साल मतलब अभी मुंबई कारपोरेशन के इलेक्शन और साथ ही साथ अन्य जो महापालिका है उनके इलेक्शन पांच सात नौ साल के बाद होने जा रही है पैसा है और अदरवाइज हमें हमारे पार्टी का एक एक प्रतिनिधि उनके कार्यालय ऑफिस में बिठाना पड़ेगा कि रोज क्या कर रहे हैं आप हमें दे दो जवाब दो चुनाव आयोग भी चुनाव आयुक्त तो भी नौकर है वो क्या? राजा नाहीये मतदार राजा असतो आयुक्त नसतो ठीक आहे तरी सुद्धा तरी सुद्धा मी सर्व जिथे जिथे निवडणुका सुरू आहेत तिथल्या सर्व मतदारांना खास करून विनंती करेन की प्रचंड संख्येने आपण बाहेर पडा आणि लोकशाहीचा खून करण्याचा जो प्रयत्न होतोय त्या प्रयत्नाचा खून करा आपला मतदानाचा अधिकार बजवा बजावा आणि गुंड कुंड भ्रष्ट यांच्याकडे आपलं जीवन सोपू नका सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय